देशातील सर्व अन्नदात्याला काँग्रेसचा सलाम. भारतात जास्तीत जास्त लोक ग्रामीण भागात शेती करतात. आपल्या भारतात पूर्वीपासून सखोल शेती केली जाते, म्हणून भारताला कृषीप्रधान देश म्हटले जाते. मान्सूनवर आधारित शेती ही एक नैसर्गिक जीवनपद्धती आहे. पण मोदींनी गेल्या 10 वर्षात शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. उत्पन्न दुप्पट करण्याचे आश्वासन देऊन मोदींनी शेतकऱ्यांना MSPसाठी व्याकुळ ठेवलं. महागाईमुळे त्यांच्या पिकांना योग्य भाव न मिळाल्याने शेतकऱ्यांचे कर्ज 60% वाढले. मोदींनी 10 वर्षात शेतकऱ्यांचं कर्जमाफ केलं नाही, पण सत्तेत येताच Congress सरकार शेतकऱ्यांसाठी एक शेतकरी आयोग बनवणार आहे आणि जेव्हा शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज लागेल तेव्हा शेतकऱ्यांचा कर्जमाफीच्या विनंतीला शेतकरी आयोग सरकारला शिफारस देईल आणि शेतकऱ्यांना जेव्हा जेव्हा गरज लागेल तेव्हा सरकार शेतकऱ्यांचे कर्जमाफ करेल. हे झालं आता कर्जमाफीबाबत. आता राहिला प्रश्न MSPच्या कायदेशीर हमीचा. MSP म्हणजेच मिनिमम सपोर्ट प्राइस, यालाच मराठीत किमान आधारभूत किंमत असं म्हणतात आणि बोलीभाषेत हमीभाव असं म्हणतात. ज्या माध्यमातून सरकार शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमाल एका ठराविक किमतीत खरेदी करण्याची गॅरंटी देत असतं. या प्रणाली अंतर्गत सध्या 23 शेतमालांची खरेदी सरकार करतं. यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी, मका, मूग, शेंगदाणा, सोयाबीन, तीळ आणि कापूस या पिकांचा यात समावेश आहे. म्हणजेच काय, तर या शेतमालाच्या खरेदीचे दर सरकार जाहीर करतं आणि मग सरकारी खरेदी केंद्रांवर या शेतमालाची खरेदी केली जाते. यामागचा उद्देश हा असतो की बाजारात जरी शेतमालाच्या किमतीत घसरण झाली तर तेव्हाही केंद्र सरकार ठरवलेल्या हमीभावाने शेतकऱ्यांकडून शेतमाल खरेदी केला जाईल आणि मग शेतकऱ्यांचं नुकसान टळेल. पण या मोदी सरकारमध्ये MSP कायदेशीररित्या न केल्याने शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, किंबहुना वाढलंय. कारण आजवर मोदींनी शेतकऱ्यांसाठी MSPची कायदेशीर हमी दिलेली नाही. पण Congress सरकार सत्तेत येताच MSPला कायदेशीररित्या हमी मिळवून देईल, जेणेकरून महागाई कमी होईल, ग्राहकांचे संरक्षण होईल आणि शेतकऱ्यांना तुलनेने वाजवी उत्पन्न मिळेल, तसेच बाजारांचे नियमन देखील होईल. म्हणूनच शेतकऱ्यांना योग्य तो न्याय मिळवून देण्यासाठी आणि त्यांच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी यंदाच्या निवडणुकीला पंजाला मत देऊया, शेतकऱ्यांचं कल्याण सुनिश्चित करूया.